नमस्कार मंडळी, मी वैष्णवी. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर हे बघा, इकडं बापलेकांची मस्त झोप सुरू होती आणि पाण्याचा एवढा प्रॉब्लेम सुरू आहे ना आमच्या घरी. तर हे बघा, आम्ही ही टाकी घेऊन आलो. तर त्यांनी मला फोन केला होता, ते म्हणले 1500 लिटरची आणू का? म्हणलं हो आणा. ते म्हणले पाणी काढता येणार नाही. म्हणलं येईन, अशी कशी टाकी पाणी काढता येत नाही त्याच्यातलं. मग ती टाकी फायनली, मग ते म्हणले तुट्टी बसवून आणतो. म्हणलं ठीक आहे. मग त्यांनी तुट्टी बसवून आणली होती त्या टाकीला. मी बघितली तर परती माझ्या डोक्याच्या वरी होती, माझ्या हात बी पुरत नव्हते त्या टाकीला. नंतर खाली बोळ वगैरे पडू नये म्हणून मम्मीने मी ते खाली हातरलं कापड. त्याच्यानंतर आलं टँकर पाण्याचं. म्हणजे पाणी आहे आमच्या बोरला, पण काय झालं, आमच्या लाईटमध्ये प्रॉब्लेम आहे, DP चा घोटाळा झाला आहे, त्याच्यामुळं पाणी नव्हतं. तर सगळं टोटल पाणी संपलं होतं. मग टँकर टाकी पण आणली आणि टँकर पण आणली. ही टाकी आम्हाला 6,500ला बसली. खूप महाग आहे, पण खूप मोठी, 1500 लिटरची. तर आमचं सगळं पाणी बसलं, कारण आता उन्हाळ्यामध्ये पाणी बोरला पण आता पाणी एकदा बोर नाही का चालू केला आमचं, तर त्याचं पाणी जातं. 2-3 दिवस आता बोर बंद आहे, म्हटलं पाणी जाणारच. म्हटलं एकदाच आणून ठेवा, म्हणजे काय होईल, ते आपण आता परत परत टँकरच आणावं लागेल, दुसरं काही ऑप्शनच नाही. आमच्याजवळ पण कोणाचा बोर नाही किंवा पाणी नाही, म्हणून म्हटलं टाकीच आणा. म्हणजे एक दीड आठवड्याला जरी आणलं टँकर तरी पण आपलं भागत आहे. मग पाणी आणलं होतं, ते सगळे भांडे घासून काढले होते, जार टोटल टोटल भांडे सगळे घासले होते, कारण अगोदरच माहीत होतं, सगळं रिकामं झालं होतं. मग सगळे हौदं वगैरे रांजून सगळं स्वच्छ केलं होतं. हौद नाही भरला, पण टाक्या वगैरे धुतल्या होत्या, रांजून ते धुतला होता. मग तिकडं घराच्या पलीकडून टँकर उभा केलं होतं, तिकडून आणलं. मग सगळ्या बकेट ते मी बाथरूममध्ये म्हणलं काही बकेट ते भरून ठेवावेत, कारण मग बाहेर ठेवलं ना उघडं तर लगेच शिवांश जातो आणि त्याच्यात डुबा डुबा डुब डुब करतो आणि सगळं पाणी खराब करतो. इकडं पाणी सुरू झालं होतं, टाकी वगैरे भरायला सुरू होती. पहिलं आम्ही म्हणलो इकडचं सगळं भरून घेऊ का आणि इकडलं संपलं का मग उरलं का पाणी मग तिकडं घेता येईल. स्पीड खूप होती पाण्याची, तरी कमी केली होती. तर सगळं ओलं झालं होतं आम्ही जिथं पाणी भरत होतो त्याच्या अलीकड पलीकड सगळं ओलं झालं होतं, कारण त्या स्पीडने भांडे लावले का आडवे तरी पण असं उडत होतं पाणी. मम्मी मी भरत होतं. चव्हाण साहेब थोडं उन्हामध्ये गेले होते गावात, वापस आले टाकीला, ते 2-3 चकरा झाल्या, तर त्यांचं थोडं डोकं दुखत होतं आणि त्यांना चक्र आल्यासारखं फील होत होतं. त्याच्यामुळं म्हणलं तुम्ही आराम करा आणि शिवांशला बघा. मग ते शिवांशला घेऊन उभा होते आणि माझं सुरू होतं पाणी, मम्मी तर माझं पाणी भरायला सुरू होतं. तरी त्यांनी शिवांशला बी मध्ये सोडून दिलं. शिवांश तर एवढा कामाचा आहे ना आमचा, कुठं जावा त्याला तिथं तो काही बी करायला येतो. हे रांजून आहेत का त्यात जाऊन वाकतो, पडण्याची तर खूप भीती, पण आम्ही त्याच्यावर ना पाटी वगैरे झाकून ठेवत असतो. मग म्हणलं कळशा अशा तर काही त्या पाईपने भरायला येणार नाहीत, रंजात पाणी होतं तोपर्यंत भरलं. नंतर कोंबड्यांच्या घागरीन ते पण भरून घ्यायच्या होत्या, तर टाकीमध्ये पाणी लावलं. तर मग मी घागरी कोंबड्यांच्या भरून घेतल्या. परत अलीकडे आमची कपड्याची मशीन आहे, तर त्याचा पण एक खप्पा भरून घेतला, कारण कपडे पण काल नव्हते धुतले, तर कपडे पण आज धुवायचे होते. म्हणलं भरून घेऊ, पुन्हा काही काढून का ठेवता येणार, अर्धे मशीन ठेवता येईल. मग ते खाली तेवढं वेस्ट होईल म्हणून हौदामध्ये भांडे ठेवले आम्ही आणि हौदामध्ये ते पाईप लावून लाईन लावून भरून घेतलं. नंतर ते भांडे वगैरे भरले आणि तसंच लगेच महागं आणलं. जी नवीन टाकी आणली होती का तिच्यामध्ये पाणी ती चौकून धुवून घेतली. नंतर काही पाणी उरलं होतं ते ह्याच्यामध्ये, म्हणजे टाकी भरायला थोडंच बाकी होतं, एवढं पाणी आलं आणि थोडं खराब ते पाणी कोंबड्याच्या शेडमध्ये मारून घेतलं. मम्मीचं पुरत नव्हतं तोंड, तर तिने खुर्ची घेऊन त्याच्यावर उभा राहून हे करत होती. नंतर शिवांश इकडं आला होता. इकडं आलं की त्याला कोंबड्या एवढ्या आवडतात, तो कोंबड्या पकडायला जायचा, कोंबड्यापाशी कोंबड्या पळून जायच्या, तो कोंबड्यापाशी जायचा, कोंबड्या पळून जायच्या. तर त्याचं सुरू होतं मस्ती मजाक. त्याच्यानंतर चव्हाण साहेब सकाळपासून जेवले नव्हते, पोहे खाल्ले होते त्यावर, आणि ते जेवले आणि मस्तपैकी बापले दोघं एका सेम पोझिशनमध्ये झोपले होते. त्यांनी पलीकडे एक पाय आणि हा पण सेम तसाच होता. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. टाटा बाय.